हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणी, फ्लावर मटरचा रसा छान रसा भाजी करूया. त्यासाठी फ्लावर घेतलेला आहे, मटर सोलून घेतलेलं आहे. फ्लावर आणि मटर सोलून छानपैकी उकडून घेतलेलं आहे, म्हणजे त्यात किडे वगैरे असेल तर मरून जातात. मीठ टाकून उकडून घेतले. तर बघा जिरा आणि लसूण भरपूर सारा टाकला आहे आणि फोडणी छान दणदून द्यायची. त्याच्यामध्ये काळं वाटण टाकून घेतलेलं आहे. आता इथे बघा हळद, मीठ, हिंग मसाला टाकून घ्यायचा आहे, गरम मसाला टाकून घ्यायचा आहे चवीनुसार आणि बटा टॅमॅटो टाकून घेतले. तर मी बटाटा वापरलेला नाही आहे, नुसता मटर आणि फ्लावरचीच भाजी केली. रस्सा भाजी छान होती, टिफिनला देऊ शकता, जेवणासाठी बनवू शकता. साधा सिंपल रेसिपी असतात. शॉर्ट लाँग व्हिडिओज मी टाकत असते, टिफिनच्या आयडियाज टाकत असते. जा जाऊन बघू शकता राणीचं रेसिपीला. ते मीठ टाकून घेतलेलं आणि मस्त पाणी टाकून दणदणून उकळी काढून घेतलेली. बघा रस्सा भाजी छान झालेली. ही भाजी भाताबरोबर चपातीबरोबर एक नंबर लागते, भाकरीबरोबर छान लागते. मस्त फ्लावर मटर भाजी तयार झाली. बघा खूप सुंदर रस्सा भाजी तयार आहे. साध्या सिंपल रेसिपी असतात, नक्कीच जाऊन बघू शकता राणीच आवडत असेल नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. भरपूर सारी कोथिंबीर टाकलेली आणि छान ही रसाभाजी तयार झाली. चला पुन्हा भेटूया नंतर बघायला, तोपर्यंत बाय बाय.